माझं नाव अनिल लक्ष्मण कौजरे, मी भीमाशंकर येथे राहणारा माणूस आहे. आम्ही चाललो आता गुप्त भीमाशंकर या ठिकाणी. भोरगिरी गावाचं कोणालाही माहीत नाही, खेड तालुक्यात गाव आहे, कोणालाही माहीत नाही ते. अशा ठिकाणी आम्ही चाललेलो आहे आता.
तर मित्रांनो, आता आपण जे मंदिर आहे, जे की बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर जे आहे, जे भीमाशंकर अभयारण्यामध्ये वसलेले मंदिर आहे, जे की महादेवाचं मंदिर आहे. आणि महादेव महादेवाच्या मंदिराच्या एक्झॅक्ट बॅक साईडला जे हा जो पाऊलवाट जाते, ज्या पाऊलवाटेवरती मी आहे, हा जो रोड जातो तो गुप्त भीमाशंकरला जातो. आणि मित्रांनो, गुप्त भीमाशंकर पासून काही किलोमीटर अंतरावरती एक आदिवासी समाजाचं एक गाव लुप्त झालेलं आहे, जे की काका आज आपल्याला दाखवणार आहे. हे गाव अगदी या अभयारण्यामध्ये लुप्त झालेलं आहे. म्हणजे तसं पाहायला गेलं तर ही आदिवासी समाजाची लोक आहेत, ही शहरापासून अगदी वंचित आहे आणि इथली लोक कधी शहरात जात नाही आणि कुठलाही म्हणजे जी दळणवळणाची लेनदेन असते ती पूर्णपणे ह्यांच्या बाबतीत ठप्प असते. जे पण असतं म्हणजे आपण कसं एकदा पाहायला गेलं तर कुठलं जीवनावश्यक वस्तू आणायला आपण शहरामध्ये जातो तरी लोक पूर्णपणे ह्या जंगलावरती म्हणजे अवलंबून असतात. तर तेच गाव आज आपण बघणार आहोत, जे गाव भीमाशंकरच्या गुप्त भीमाशंकरच्या पुढे आहे. चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
आम्ही जे चाललोय आता, हा रोड जातो अक्षविनायक मंदिर गणपतीकडे जातो. हा रस्ता जो जातो हा भोरगिरी या गावाला रस्ता जातो.
तर मित्रांनो, आता आपण या जसं की काकांनी आपल्याला सांगितलं, आता या अभयारण्यामधून आपण चाललो आहोत आणि काका जस्ट आता सांगितलं की आपल्या MAHARASHTRA चा राज्यप्राणी शेकरू आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे, कारण की आता जसं पाच मिनिटापूर्वी आम्ही त्या झाडावरती हालचाल बघितली. तर गुप्त भीमाशंकरला जाताना हा जो रोड आहे पुढं कुठलं काका बोलले देवस्थान,
बोर गुप्त भीमाशंकर.
गुप्त भीमाशंकर देवस्थान आहे, कारण की ह्या रूटला जास्त करून त्याचं दर्शन होतं म्हणजे होतंच. तर आपल्याला आता ह्याच रूटनी पुढे जायचंय, कदाचित आपल्याला तो दिसू पण शकतो. चला तर मित्रांनो, आता आपल्याला शेकरूचा आवाज आलेला आहे आणि काकाने आम्ही तो शेकरू पाहायला चाललेलो आहे.
बारीक लक्ष टाका बरं का, ते दुसऱ्या फांदीवर गेलं किती बारीक पाप.
पळून जाणार तो, थांबणार नाही.
हो हो का हो का हो का हो का इथं दिसन, लावा लावा कॅमेरा लावा, कॅमेरा लावा, कॅमेरा लावा. हो का इकडल्या फाईचं झाड गेले बघा, इकडल्या इथे गेले, बघितलं ना? आलं का नाही? हां हो का इथे आहे का? हो का तेव्हा तिथे, तेव्हा ते चालले तेव्हा.
लय एकदम भारी शॉट आलाय काका, एकदम भारी शॉट आलाय.
हां खाली ना, खाली खाली भेटते ना आपल्याला. हां खाली पण भेटते ना आपल्याला.
हा खाली भेटतील ना?
हां पण हे शकरू आलं यायचं.
थांबा एक मिनिट.
हे गणपती प पहिला आहे ना, हे असा टोटल जंगलामध्ये ओपन गणपती होता. पण बनशीलाल गंगाराम कौदरे यांनी ना हे मंदिराचं आहे ना जीर्णोद्धार केलेला आहे या माणसाने. साक्ष विनायक हा गणपतीचं नाव कशासाठी आहे? आम्हाला आपण जुनी लोक सगळी हेच सांगायची का आपण BHIMASHANKAR या मंदिरापाशी आलेलो आहे. ह्या गणपतीचं आणि शंकराच्या पिंडीचं जर दर्शन घेतलं तर मा हा गणपती सगळ्यात साक्ष देतो का बुवा हा माणूस भीमाशंकरमध्ये आलता आणि त्याच्यासाठी हा सामान्य माणूस आलेला नाही, हे सात दगड किंवा पाच दगड उंच असे लावितो.
माझे नाव अशोक मारुती आंबेरे, BHIMASHANKar.
हे बाबा जे दिसतात हे बाबा आहेत ना बाबा, भीमाशंकरपासून तीन किलोमीटरवरती हे बाबा राहणारे भीमाशंकरचे. हे बाबा काय करतात दर दिवस आहे ना तीन किलोमीटरवरती हे पोटासाठी ना, बाबांचं वय बघा तुम्ही काय आहे आता, बाबांचं जवळजवळ सत्तर वर्षाचं वय आहे, पण हे पोटासाठी ना आदिवासी समाजाचा माणूस आहे हा, याला पोटासाठी काहीतरी करणंच आहे. हे बाबा आहेत ना बाबा दर दिवस आहे ना दर दिवस ह्याच व्यवसाय बाबाचा. हा हे बाबा आहे ना बाबा, हे बाबा काहीच करू शकत नाही, फक्त यांना आहे ना हेच का गाईड काम करतात पहिल्यापासून. हे BHIMASHANKar इथे राहणारे बाबा आहेत.
नमस्कार, मी संगीता दशरथ बानेरे. माझ्या गाव इथून पाच किलोमीटर आहे. ये येळोळी गावावरून आम्ही इथे येतो धंद्यासाठी. अं, पर्यटक येतात. गुप्तलिंग शंकर महादेवाची पंचमुखी पिंड येते आणि त्यासाठी इथे लोक पर्यटक येतात. त्याच्यामुळे आम्हाला अं, रोजीरोटीसाठी कुठलेही जवळ साधन नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे येतो. लिंबू सरबत, नारळ, बेलफूल घेऊन बसतो आणि तेच थोडेसे भे- कुठे भेटले तर आम्ही घर खर्चासाठी त्याचा वापर करतो.
नमस्कार, माझं नाव उषा खंडू बानेरे. आता आम्ही इथं जंगलामध्ये अ, बसलेलो आहे बेलफुल अ, लिंबू पाणी घेऊन. पण आम्हाला कुठली वस्तू जर आणायची जर म्हणलं श डेण्यातून किंवा वाड्यातून तर दोन तास किंवा अख्खा अख्खा दिवस त्याच्यामध्ये ते वस्तू आणण्यासाठी जातो आणि त्या वस्तूसाठी पूर्ण आमचा अख्खा दिवस त्याच्यात निघून जातो. आता हे करायचं जर म्हणलं तर ती वस्तू आणायला एक दिवस आम्हाला पूर्ण अख्खा त्याच्यात घालवावा लागतो. आणि भीमाशंकरचं अभयारण्य आहे, तर त्या अभयारण्यात बसलोय आम्ही. तर आता अभयारण्यात बसलोय तर हे लिंबू पाणी विकून हे साफसफाई प्लास्टिक हे पडलेलं हे पण आम्हालाच करावं लागतं. हे बसून हे पण याची पण आम्ही विल्हेवाट इथं बसून लावतो आणि याचा दोन रुपयाचा आम्हाला इथं दोन रुपयाचा मोबदला भेटतो, तो आपलं घर कुटुंबासाठी वापरतो.
पाच किलोमीटरवरून आम्ही रोज सकाळी सात वाजता निघतो आणि भरपूर जंगल आहे आमच्या गावापासून जंगल अभयारण्याचे अभयारण्यामध्ये वाघ आहे, सांबर, डुक्कर सगळे प्राणी आहेत आणि वाघाची पण भीती, बिबट्या पण आहे. आणि ह्याची सगळ्यांचं हे करून आम्ही इथपर्यंत येतो.
भीती.
आमच्या स्वतःच्या जीवावर उदर होऊन आम्ही हे रोजीरोटीसाठी इथपर्यंत येतो आणि आमचा जीव मुठीत घेऊन आमची स्वतःची काळजी घेऊन आम्ही इथपर्यंत येतो रोजीरोटी कमवण्यासाठी.
सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या जंगलात थांबतो आम्ही, कुठली भीती न बाळगता.
संध्याकाळी पाच वाजेपर्यंत.
मी जे आलेलो आहे इथं गुप्त भिमाशंकर या ठिकाणी आलेलो आहे. मी गावी गाईड काम करतो. माझा रोजीरोटीचा व्यवसाय आहे ना, पोटापाण्यासाठी मला गाईड काम करणंच आहे ना, त्याच्यासाठी मी आहे ना हे असं कधी दोनशे, कधी तीनशे, कधी शंभर हे असं काम करतो. गाईड काम केलं पोटासाठी गाईड काम करतो. एवढं जंगलामध्ये माझं वय आहे ना जवळजवळ सत्तर वर्षाचं वय आहे, तरी मला गाईड काम करायला लागतं.
हे भीमाशंकरचं अभयारण्य आहे. या अभयारण्यामध्ये भरपूर विविध प्रकारचे वनस्पती औषधं पण भेटतात. त्याच्यामध्ये आमरकंद आहेत, बेडकीचा पाला डायबिटीज म्हणून त्याचा वापर करतात डायबिटीजसाठी. आमरकंद भेटतात, नळकंद भेटतात,
मूळव्याधासाठी पण आहे.
मूळव्याधासाठी वेलाकरण म्हणून त्या त्याचा पाला पण असतो, बांदोळा असतो, ते आयुर्वेदिक म्हणून औषधांचा वापर करतो आणि रोजीरोटी म्हणून आम्ही भीमाशंकरला ते विकतो.
या आधी आहे ना खूप बिकट परिस्थिती होती आमची. घरं खूप कुडाची वगैरे अशी शेणाने वगैरे सारवायचो आम्ही. आणि भीमाशंकरला आहे ना आम्ही अ, लाकडी अ, सुकी लाकडे विकून पाच पन्नास रुपये मिळवून आम्ही एक किलो पीठ, एक किलो तांदूळ अशी पर अ, घरी घेऊन यायचो. ती लहान लहान मुलांना खायला द्यायचो. आणि असं जंगलामध्ये लाकडं वगैरे तोडून आम्ही भीमाशंकरला तीस रुपये, वीस रुपये, दहा रुपये
जी सुकलेली लाकडं, कुजलेली लाकडं जमिनीवरती आता ती बांधून न्यायचो आणि जी भीमाशंकरला लोक राहत्या ठाईक लोक त्यांना आपलं दहा रुपयाला वीस रुपयाला तो भारा टाकायचो आणि त्याचाच पोरांना एक पाच रुपयाचा बिस्किट पुडा, आठ रुपयाचा चहा पावडरचा पुडा, हे असं दोन दोन तीन वस्तू न्यायचो.
ती त्यांना विकायचो.
आणि ते संपलं का परत दुसऱ्या दिवशी, कारण ते आम्हाला भेटच रोजी रोटीच नाही, तर त्याच्यासाठी डबल आम्हाला भीमाशंकरलाच यावं लागते काम करावासाठी.
लागायचं.
आपण जे आलेलो आहे आता इथं, हे गुप्ती भीमाशंकराचं ठिकाण आहे जंगलामध्ये. इथं शिवजीची पिंड आहे, पंचलिंगी पिंड आहे इथं. इथं पार तुमचा किती उन्हाळा पडला तरी इथलं पाणी आहे ना पार कधीच हा बंद होत नाही पाणी. इथं हमेशा पाणी आहे ना, हमेशा इथं पाणी चालू असतं. एवढी जंगलामध्ये पिंड आहे तरी इथं हमेशा पाणी चालू असतं इथं. आपण जे आता आलेलो आहे हे भीमाशंकरपासून एक दहा किलोमीटरवरती गाव आहे, दुर्गम भाग भागातलं गाव आहे. ह्या गावाचं नाव आहे शेरगाव. शेरगावची वाडी विठ्ठलवाडी म्हणून गाव आहे. ह्या घरांची तुम्ही परिस्थिती पाहिली तर काय परिस्थिती आहे, लोक कशी जगत असतील. कुठे मंगेश शेठ कुठे गेले? हम्म? अशी अशी परिस्थिती आहे. हं? बघा, ही अशी घरे तुमच्या समोर तुम्हाला दाखवतो. अशी यांची परिस्थिती, बिकट परिस्थिती आहे सगळ्या लोकांची. हे कसे सामोरे जातात त्याची पावसाच्या पावसाळ्याच्या वेळेस हे लोकांची सगळी घरं पण गळून जातात, सगळे होते, यांचं लय हालतीचे दिवस असतात पावसाळ्याच्या टायमाला. हे जी विठ्ठलवाडी वस्ती ही टोटल पुरी आदिवासी समाजाची वस्ती. यांना शेती वगैरे काहीच नाही. ह्या वस्तीचे तुम्ही राऊंडवरती सगळी बघा, चारी बाजूने डोंगर आहे. हा, रस्त्याची काही सोय वगैरे इथं काहीच नाही यांची. दादा तुम्ही ऐकलं का, तुम्ही इथे इथं राहता तर तुमचा व्यवसाय ऐकलं का, व्यवसाय वगैरे असा काय आहे?
हां,
तुम्ही सांगू शकता?
मच्छीमारीच.
हां,
कधी कधी भेटते, कधी कधी भेटत पण नाही. ज्या दिवशी भेटेल त्या दिवशी खातो, ज्या दिवशी नाही त्या दिवशी काहीच नाही. कधी कधी काम भेटलं तर करतो, नाही भेटलं तर उपाशी.
काय काय एखाद्या दिवशी उपाशी पण राहायला लागतं असं.
हा, त्याला काय उपाय नाही.
तेच म्हणून तुम्ही एखाद्या दिवशी उपाशी पण राहू शकता. हां, तुमची लहान लहान मुलं ती पण असेच त्यांची परिस्थिती.
हा, उपाशी राहतो. मग त्यांची परिस्थिती, आम्ही आम्हालाच नाही भेटलं तर ती काय खाणार? आमची घरं पण मोडून पडायला आल्यात. बाजार पाच ते सहा किलोमीटर अंतरावर जायला लागतो चालत चालत. वाटलंच तर आमची घरे येऊन बघा, घरे पण पडायला आल्यात. पावसाळ्यामध्ये हालत खराब होते आमची.